कारण मुलाच्या जीवनातील पहिली गुरु कोण? बोला ना, कोण? मावशी ना? कोण मग? आईच आहे महाराज. कारण आजपर्यंतचा इतिहास आहे, मुलगा आजपर्यंत स्वतःचा मुलगा घडवण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे, पहिलं नाव आईचं पुढे येतं बरं का. मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराज घडले, घडवले कुणी? बोला ना. पहिल्यांदा नाव कोणाचं पुढे येतं? अरे जिजामातेचं नाव पुढे येतं. आपण भागवत कथा श्रवण करत आहात. भागवत कथेमध्ये अं, ध्रुवबाळाची कथा आपण ऐकली आहे, बरोबर? त्या ध्रुवबाळाला जर घडवण्याचं काम कोणी केलं असेल तर ती सुनीती मातेने केलेलं आहे, म्हणजे आईने केलेलं आहे बरं का. सहा वर्षाच्या वयामध्ये ध्रुव बाळ खऱ्या अर्थाने भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घेतो. त्या ध्रुवाच्या मनाची तयारी कोण करून घेतो महाराज? ध्रुवाच्या मनाची तयारी ती सुनीती माता करून घेते. किती उदाहरणं सांगू. विवेकानंद घडले, घडवले कुणी? पहिल्यांदा नाव कोणाचं येतं? विवेकानंद. विवेकानंदांच्या जीवनातलं उदाहरण आहे. ज्या वेळेला विवेकानंदच म्हणजे बालपणीचा नरेंद्र ज्या वेळेला लहान आहे, एक दिवस संध्याकाळची वेळ आहे, वडील आणि छोटासा नरेंद्र घराच्या बाहेर असा रस्त्याने फिरण्याकरता निघाले. आणि रस्त्याने ज्या वेळेला निघालेले आहे त्यावेळेला वडिलांनी सहज स्वतःच्या मुलाला नरेंद्रला एक प्रश्न विचारला, बाळ नरेंद्र, बाळा सांग, मोठं झाल्यानंतर तुला काय व्हायचंय? नरेंद्राने सांगितलं. नेमका समोरून एक टांगेवाला येत होता, तो टांगेवाला नरेंद्राने पाहिला आणि नरेंद्र म्हणतो, बाबा मला मोठा झाल्यानंतर टांगा हाकलणारा व्हायचंय. बापाला आनंद वाटला असेल का? बापाला राग आला महाराज. कारण मला असं वाटतं प्रत्येक बापाचे मुलाकडून स्वप्न वेगळे आहेत आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक बापाची तयारी सुद्धा चालू आहे, आहे की नाही? प्रत्येक बापाचा मुलाकडून स्वप्न आहे की माझ्या मुलाने इंजिनियर व्हावं, माझ्या मुलाने डॉक्टर व्हावं, माझ्या मुलाने क्लास वन अधिकारी व्हावं, माझ्या मुलाने शिक्षक व्हावं, पण माझ्या मुलाने साधू व्हावं एकाही बापाला वाटत नाही. विठाला विठाला. विवेकानंद व्हावा, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे, पण ते माझ्या घरात नव्हे, मग शेजारच्या घरात जन्माला यावे. विठाला विठाला. महाराज नरेंद्राच्या वडिलांची सुद्धा नरेंद्राकडून याच उत्तराची अपेक्षा होती की माझ्या मुलाने म्हणायला पाहिजे होतं की बाबा मला डॉक्टर व्हायचंय, बाबा मला इंजिनियर व्हायचंय, बाबा मला क्लास वन अधिकारी व्हायचंय. पण मुलाने दिलेलं उत्तर ऐकून वडिलांना राग आला आणि एक कानाखाली ओढली. ओढत ओढत घरी आणलं आणि आईच्या अंगावर ढकलून दिलं. म्हटलं, हे घे सांभाळ तुझा पोरगा. वडील संतापलेले आहे.
आईने विचारलं, का हो आताच तुम्ही पाच मिनिट झाले घराच्या बाहेर गेले, दोघंही आनंदात गेले, हसत खेळत गेले, पण आता नेमकं एवढं चिडायला झालं काय? आणि त्यावेळेला मात्र नरेंद्राचे वडील सांगतात, या नरेंद्राला मी सहज प्रश्न विचारला, बाळ नरेंद्र, बाळा मोठं झाल्यानंतर तुला काय व्हायचंय? मला असं वाटलं होतं की नरेंद्र म्हणेल, बाबा मला डॉक्टर व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचं, बाबा मला तुमच्यासारखं वकील व्हायचंय. अहो मी याच्याकरता काय स्वप्न पाहून ठेवले आणि याचे स्वप्न बाबा किती खालच्या पातळीचे आहे. म्हटले झालं काय? म्हटले याला टांगा हाकलणारा व्हायचंय, टांगा हाकलणारा. म्हटले हे घे, सांभाळ तुझा पोरगा. वडील संतापलेले आहे, राग राग घराच्या बाहेर निघून गेले. आईच्या अंगावर नरेंद्राला ढकलून दिलं, पण ती आई होती, आईने नरेंद्राला मारलं नाही. आईने नरेंद्राच्या डोक्यावरून हात फिरवला, पाठीवरून हात फिरवला आणि पुन्हा नरेंद्राला तोच प्रश्न विचारला, बाळ नरेंद्र, बाळा खरोखर सांग, मोठं झाल्यानंतर काय व्हायचंय? तुम्हाला माहिती आहे लहान मुलं हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांच्यामध्ये डोक्यामध्ये बसली की ती करणार म्हणजे करणार. एखाद्या वस्तू करता त्यांनी रडायला सुरुवात केली. आता ज्यांना ज्यांना लहान लहान मुलं आहे, आम्हाला चांगला अनुभव आहे त्याचा. दुकानात गेला, अरे नको घेऊ ती वस्तू, नाही नाही पाहिजे म्हणजे पाहिजे. एखाद्या वस्तूचा हट्ट धरला रे धरला की ते केल्याशिवाय पूर्ण राहणार नाही. पण ती नरेंद्राची आई आहे. नरेंद्राने सांगितलं, आई हो, मला मोठं झाल्यानंतर टांगा हाकलणारा व्हायचंय. आईने नरेंद्राला मारलं नाही, नरेंद्राच्या पाठीहून हात फिरवला. पण काय झालं, घरामध्ये एक चित्र लावलं होतं. चित्र असं होतं आणि चित्र एक रथ आहे, त्या रथाला पाच सहा घोडे जुंपलेले आहे. त्या रथामध्ये मागे अर्जुन बसलेला आहे आणि त्याच रथाचं सारथ्य करण्याकरता भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या रथावर बसलेला आहे. नेमकं आईने भिंतीवरच चित्र पाहिलं आणि पुन्हा नरेंद्राला तोच प्रश्न विचारला, बाळ नरेंद्र, बाळा खरोखर सांग, मोठं झाल्यानंतर तुला काय व्हायचंय? नरेंद्रने सांगितलं, आई मोठं झाल्यानंतर मला टांगा हाकलणाराच व्हायचंय. आईने नरेंद्राला मारलं नाही, फक्त भिंतीवरच्या चित्राकडे असं बोट दाखवलं आणि सांगितलं, बाळ नरेंद्र, बाळा मोठं झाल्यानंतर टांगा हाकलणाराच हो, पण या भगवान श्रीकृष्ण परमात्म्यासारखा टांगा हाकलणारा हो. अरे जगाच्या पाठीवर आईने फक्त मुलाचा दृष्टिकोन बदलला, परिणाम तोच बालपणीचा नरेंद्र मोठं झाल्यानंतर स्वामी विवेकानंद बनला आणि हिंदू धर्माची कीर्ती फक्त भारतात नव्हे, अरे भारताच्या बाहेर सुद्धा नेऊन पोचवली. विठाला.